तो हल्ला केल्यानंतर मला फोन आला की कोर्टामध्ये अशा अशी घटना घडली तुम्ही ताबडतोब या त्यावेळेला मी पुण्याच्या शिवाजीनगर न्यायालयात होतो तिथले कामं सोडले मी डायरेक्ट नगरला गेलो तिथं गेल्यानंतर जारांगी पाटील मला भेटले त्या आरोपींना म्हणजे शुभा संघटनेच्या या कार्यकर्त्यांना भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनमध्ये ठेवण्यात आलेलं होतं त्यांची भेट वगैरे घेतली त्यांच्याकडून सविस्तर माहिती वगैरे घेतली आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी हे माझे मित्र ॲडव्होकेट वाजिद खान सर मी यांना त्या दिवशी रात्री फोन केला की तुम्हाला उद्या सकाळी नगरला यायचं आहे आपल्याला त्या मुलांचं जामीन करायचं आहे त्यानंतर सर दुसऱ्या दिवशी आले आल्यानंतर जारांगी पाटील आमच्यासोबत होते आम्ही त्यांचं जामिनासाठी प्रोसेस सुरू केली परंतु त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल झाल्यामुळे तीनशे सात ॲट्रॉसिटी शासकीय कामात अडथळा असे गुन्हे दाखल झाल्यामुळे त्यांना काही लगेच जामीन झालेला नव्हता त्यावेळेस त्यानंतर काल जी पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये जरांगे जा पाटलांवर आरोप केले गेले की जरांगे पाटलांनी यांना काही मदत केली नाही किंवा ही घटना घडल्यानंतर जरांगे पाटील घरी गेले, गेले हात मोडल्याचं नाटक केलं असं काही घडलेलं नव्हतं कारण जरांगे पाटलांनी तेव्हाच आम कोर्टामध्ये आमच्या समोर त्या मुलांना शब्द दिला होता की जोपर्यंत तुम्ही तुमच्या घरी जात नाही तोपर्यंत मी माझ्या घरी जाणार नाही आणि तीन महिन्यांपूर्वी काल ज्या कार्यकर्त्यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की जारांगे पाटील घरी गेले होते तीन महिन्यांपूर्वी त्यांनीच पुढारी चॅनलच्या माध्यमातून आपल्याला सांगितलं होतं की जारांगे पाटलांनी आमच्यासाठी खूप काही केलं उलट आमच्याच परिसरातले लोक आमच्या घरच्यांना फितवत होते जारांगी पाटलांच्या विरोधात घरच्यांना तयार करत होते तीन महिन्यांपूर्वी तो जारांगी पाटलांबरोबर चांगला बोलतो आणि अचानक तो यू का मारतो हा एक मोठा महत्त्वाचा विषय होता जर आपण त्याची पार्श्वभूमी पाहिली किंवा त्याच्या पाठीमाग जर कोणाचा हात असेल जर आपण ह्या गोष्टी जर पाहिल्या तर त्याच्या पाठीमागं काही राजकीय नेत्यांचा हात आहे तो राण्यांचा कार्यकर्ता आहे जर व्हॉट्सअपवरती किंवा फेसबुकवरती सोशल मीडियावरती जर आपण पाहिलं तर त्याचे असंख्य फोटो राण्यांबरोबरचे आपल्याला पाहायला मिळतील कदाचित हे राण्यांच्या सांगण्यावरून जारांगी पाटलांना अडवण्यासाठी किंवा त्यांचं जी आत्ता त्यांना मिळालेला जो प्रतिसाद आहे तो हटवण्यासाठी जाणून बुजून हे केलेलं कृत्य असू शकतं त्यानंतर तो कालच्या पत्रकार परिषदेमध्ये म्हणतोय की जरांगे पाटील आठ महिने आम्हाला भेटायला आलेले नाही जर आपण जर पाहिलं तर जेलमध्ये फक्त आरोपीच्या रक्ताच्या नातेवाईकांना आणि वकिलांनाच भेटता येतं ज्यावेळेस दर आठवड्याला मी मुलाखतीला जायचो त्याची मुलाखत घ्यायचो त्या चौघांशी बोलायचो मी त्यावेळेस जारांगे पाटील माझ्याबरोबर असायचे परंतु ते जेलच्या बाहेर असायचे त्यांचा निरोप मी त्या मुलांपर्यंत पोहोचवायचो मुलांचा निरोप त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं त्यांच्या घरच्यांना देखील जारांगे पाटलांनी लागेल ती मदत त्यावेळेला केलेली होती माझ्या डोळ्यात देखत केलेली होती yeah. आपण जर पाहिलं आज जारांगे पाटलांना जी प्रसिद्धी मिळतीये त्याच्या पाठीमागे त्यांचा खूप मोठा त्याग आहे त्यांनी मराठा समाजासाठी स्वतःला अर्पण केलेलं आहे परंतु त्यांची जी प्रसिद्धी आहे ती काही राजकीय नेत्यांच्या डोळ्यामध्ये खूपच असल्यामुळं हे त्यांच्या आता हे षडयंत्र रचले जातात आणि त्यांना बदनामी करण्याचे डाव आखले जात आहेत आता मागे आपण पाहिलं असेल ते अजय बारसकर त्यांनी देखील जारांगे पाटलांवरती टीका केली काय होतं कोणाचं रिगो हट झालं जारांगी पाटलांकडून लगेच तो विरोधात जातो त्या दिवशी बारसकर महाराज जारांगी पाटलांना पाणी प्या म्हणून रिक्वेस्ट करतो सांगतो तुम्ही पाणी प्या त्यामध्ये त्यांचा स्वार्थ होता जर जारांगे पाटील महाराजांच्या ऐकण्यावरून पाणी पिले तर त्यांचं नाव मोठं होईल म्हणून ते त्या स्वार्थापाई ते सांगायला गेले होते जारांगे पाटलांनी त्यांना नकार दिला स्टेजवरून खाली हाकललं तो राग त्यांना आला आणि त्यानंतर लगेच ते, लगे ते जारांगे पाटलांच्या विरोधात बोलायला लागले आणि खोटे खोटे आरोप करायला लागले आता बऱ्याचशा राजकीय नेत्यांकडून जे जारांगे पाटलांच्या जवळचे कार्यकर्ते आहेत त्यांना फोडण्याचा प्रयत्न केला जातो असंच मला देखील कित्येक फोन आले होते की जारांगे पाटलांच्या विरोधात तुम्ही एखादी प्रेस घ्यान त्यांच्या विरोधात बोला परंतु जी सत्याची भूमिका आहे किंवा जी सत्याची बाजू आहे ती बाजू मांडण्यासाठी मी आज इथं आलेलो आहे जारांगे पाटलांकडनं असं कुठलंही समाजाला समाजाचं नुकसान होईल असं कुठलंही कृत्य केलं जात नाही किंवा ते काय समाजाला भावनिक करत नाही की तुम्ही तोडफोड करा किंवा हे करा ते करा उलट जारांगे पाटील पहिल्या दिवसापासून आजपर्यंत ते सांगतात की आंदोलन आपल्याला शांततेत करायचंय आणि त्याच पद्धतीने शांततेत आंदोलन आजपर्यंत तरी चालू आहे त्यानंतर जारंगे पाटील हे राष्ट्रवादीचे किंवा शरद पवारांचे संबंधित आहेत असाही आरोप होतोय परंतु आपण कुठेही जारांगे पाटलांचा त्या आंतरवाली सराटीमधला एक फोटो सोडला तर शरद पवार साहेबांबरोबर कुठेही तुम्हाला फोटो दिसणार नाही किंवा त्यांचा कसलाही संबंध नाही एकमेकांची ओळख सुद्धा नव्हती जेव्हा आता हे आंदोलन उभं राहिलं तेव्हा त्यांची ओळख झालेली आहे राष्ट्रवादीचा त्यांना कसलाही पाठिंबा नाही किंवा जारांगे पाटलांनी राष्ट्रवादीला आजपर्यंत कधी कसलाही पाठिंबा दिलेला नाही आहे आणि हे जे म्हणतात की आम्हाला जारांगे पाटलांनी सांगितलं म्हणून आम्ही जेलला गेलो वगैरे तर हे पाटलांच्या सांगण्यावरून गेलेलं नाही आहेत एक सामाजिक भावना त्या मुलीवर झालेला अत्याचार त्याला कुठेतरी वाचा फोडावी न्याय मिळावा या भावनेतून या चौघांनी एक कृत्य केलेलं होतं त्यामुळं जारंगे पाटलांचा यांच्यामध्ये असलेला जो रोस आहे तो एक राजकीय हेतूतून किंवा कोणतरी यांच्या पाठीमागं आहे ते त्यांना आहे आणि त्यामुळे ते आज मीडियासमोर बोलत आहेत अशी सत्य परिस्थिती आहे यामध्ये मी फक्त चार कायदेशीर गोष्टींचा खुलासा करतो पहिल्यांदा मी स्वतः मुसलमान आहे मुस्लिम जातीचा आहे असं असताना देखील जरांगे पाटील सगळ्या समाजाला मानतात त्यांनी शेवटपर्यंत मला वकील म्हणून बदललेलं नाही आम्हाला दोघांची जी जोडी होती ती कायम होती जोपर्यंत आरोपींना जामीन मिळत नाही तोपर्यंत आम्ही कायम का, होतो याशिवाय जरांगे पाटील पुण्याला पडीक होते आमचे ज्या ऑफिस आहे वाघुलूचं त्या ऑफिसमध्ये ते राहायचे का कारण आर्थिक अडचणी होत्या जे काही त्यांच्याकडे होतं याशिवाय पुण्याहून नगरला जाणे नगरहून वापस पुण्याला येणे तिथे प्रकरण असेल तर एक दिवस अगोदर आम्ही कुठेतरी लॉजला रूमला थांबायचो जे काय असेल छोटं मोठं जेवण खावण ह्या गोष्टी असायच्यात याशिवाय आम्ही हे प्रकरण लढत असताना ती तिची मावली जी ताई होती ती आमची बहीण होती म्हणून आम्ही दोघांनीही त्यामध्ये स्वतःहून एक रुपयाही घेतला नाही आम्ही स्वतः त्या गोष्टीला नकार दिला का कारण माझ्याही घरी बहीण आहे माझ्याही घरी आई आहे म्हणून आम्ही दोघांनी त्या गोष्टीला विरोध केला की आम्हाला नकोय याशिवाय वकिलांची जी फौज आहे त्याचा जो होता वकिलांची फौज उभी करेल तर हो माझे मित्र मी आम्ही जवळपास सात ते आठ वकिलांनी या प्रकरणात जी फौज आहे ती उभी केलेली होती किरण नास्कर असतील आरिफ खान असतील सुदेश असतील बरेच आमचे जे वकील मित्र होते आम्ही पूर्ण आमची टीम उभी केलेली होती त्यामध्ये म्हणजे कुठेही या व्यक्तींना कायद्यात कमी फक्त प्रोसिजर कशी असते की खालचा कोर्ट आहे सेशन कोर्ट आहे हाय कोर्ट आहे या प्रोसिडिंग आहे त्या पूर्ण पार पाडाव्याच लागतात त्या लोकांना बाहेर काढण्यासाठी रात्र अहो आम्ही कष्ट केलेले आहेत आणि आमच्या कष्टाला जेव्हा नाव ठेवलं जातं तेव्हा आम्हाला प्रेस कॉन्फरन्स घ्यावे लागते धन्यवाद बरोबर नाही आम्ही फक्त हे जे कोपटीचं प्रकरण होतो त्यासाठीच पूर्ण आम्ही प्रकरण लढलेला आहोत असं काही घडलेलं नव्हतं राजू नोकरी करत होता पन्नास हजाराची नोकरी करत होता ही कर कर गोष्ट खरी आहे परंतु त्याचा ब्रेन वॉश वगैरे काही केलेला नव्हता तो स्वतःहून आला होता की मी येतो म्हणून कोणतं पन्नास हजाराची नोकरी आहे

फुटेज जर पाहिले किंवा मागच्या डेटची जर कन्फर्म केली तर तिथे हे कारण आतमध्ये फक्त आरोपीच्या नातेवाईकांना आणि वकिलांनाच एंट्री असते बाहेर एंट्री नसते तिथेच असायचे भेटायचे जेलच्या बाहेर भेटली नसतील कारण ते ज्या दिवशी जेल लायचे ते जरांगेना किंवा आम्हाला माहित नसायचं एकाच गावाची लोक परंतु महिने जोपर्यंत घरी गेले नाहीत तोपर्यंत घरी गेलेले नाहीत त्यामुळे गावात त्यांना भेटण्याचा काही संबंध येत नाही पण ज्या केसच्या तारखा असायच्या त्या आठ दिवसाला तारखा असायच्या पंधरा दिवसाला तारखा असायच्या तारखेच्या दिवशी नातेवाईक यायचे जारांगी पाटील पण असायचे आणि त्यांची भेट त्या ठिकाणी व्हायची तुम्ही सांगितलं की नाही ते वेळ आल्यानंतर मी सांगेल आता नाही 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 घाबरत नाही किंवा आमच्यावर कसलाही दबाव नाही आम्ही त्यासाठी समर्थ आहोत कुठल्याही राजकीय नेत्याचा फोन आला आम्ही टाळतोय त्याला सांगतोय आम्ही जरा पाटलांच्या विरोध आता बोलू शकत नाही का नाही बोलू शकत कारण आता जे चाललेत ते कोणत्या पक्षाचे नाही पक्षाचे लोक साहजिक हे सत्ताधारी पक्षाचेच असतील त्यांचं त्यांचं नाव मी त्यांचं नाव मी सांगू शकत नाही तुम्हाला नाव सांगत नाही त्यासाठी नाही धमकवण्यात येत नाही त्यासाठी वेगळी प्रेस कॉन्फरन्स घेणार आहोत आम्ही त्यावेळेस त्यांचे नाव आम्ही जाहीर करू आणि ते पण आणि ते पण कॉल सहित आम्ही जाहीर करू नारायण राणेचे कार्यकर्ते आहेत नारायण राणे भेटले स्टेजवर गेले आरक्षणाच्या <गलता> प्रश्नावर भेटले नारायण राणे नारायण राणे कोण असते जरांगे नारायण राणे भेटले Uh -huh. कुठे भेटले स्टेजवरती भेटले आरक्षणाच्या वेळेस भेटले बरोबर कारण नारायण राणे जर मराठा समाजाचे नेते असतील किंवा मराठा समाजासाठी ते काम करत असतील जरंगे पाटील पण ते काम करत असतील दोघांचा जर हेतू एकच असेल मराठा समाजासाठी आरक्षण मिळवण्यासाठी तर एकत्र आले तर याचा अर्थ असं होत नाही की जरंगे पाटील पण त्यांचं ऐकतात किंवा त्यांचा माणूस आहे हे पा या आरक्षणाच्या संदर्भात तर त्यांचे संबंध नाहीत परंतु जर आपल्या मतदारसंघातला आमदार असेल तर त्या आमदाराचं प्रत्येक कार्यक्र कार्यकर्ते बरोबर ओळख असते संबंध असतात पण ह्या लढाईमध्ये किंवा हे उपोषण चाललंय यामध्ये त्यांचा कसलाही हस्तक्षेप आम्हाला तरी दिसून आलेला नाहीये

नाही नाही आमच्यावर कसलाही कुणाचाही दबाव नाहीये नाही नाही स्पष्ट केलेलं आहे की कायदेशीर जे आहे कारण मी पॉलिटिकल नाही मी कुठल्याही पक्षाचा नाही मी फक्त एक वकील आहे त्यामुळे मला जे कायदेशीर आहे तेच माहिती मी आपल्या समक्ष सादर करू शकतो माझा कुठलाही पक्षाचा संबंध नाही माझा तुम्हाला ज्या धमक्या संदर्भात आम्ही प्रश्न तुम्ही कुठल्या नेत्याचे आहेत कुठल्या पक्षाचे आहेत सगळ्या प्रकारे आम्हाला जारांगी पाटलांच्या विरोधात बोलण्यासाठी तयार केलं जाते पर्यंत नाही नाही दिलेलं नाही आणि घेणारही नाही कारण जसं जारांगी पाटील मराठा समाजासाठी काम करतात तसं मी देखील मराठा समाजासाठी